Nashik Trimbakeshwar आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस संदर्भातील महत्त्वपूर्ण पूर्वतयारी बैठक नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली आहे. या बैठकीत त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्याचे सुरळीत व सुरक्षित आयोजन सुनिश्चित करण्यासाठी विविध योजनांचा आढावा घेण्यात आलाय. यावेळी सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वर नागरिक समिती अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांचीही उपस्थिती होती. त्यांनी नागरिकांच्या समस्या, रोजगाराच्या संधी, स्थानिकांच्या सहभागाची हमी आणि धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून विकासाची दिशा या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी यापूर्वीच्या कुंभमेळ्याच्या काळात देखील नागरिक समिती स्थापन करण्यात आली होती. त्याच धर्तीवर यंदाही त्र्यंबकेश्वर येथील सर्व पक्षांचे प्रमुख एकत्र येऊन ही समिती पुन्हा स्थापन करण्यात आली आहे. यामुळे नागरिकांचा आवाज अधिकपणे ठामपणे ऐकवला जाणार आहे. बैठकीत शाही स्नानाच्या तारखा निश्चित करण्यात आल्या असून सर्व आखाड्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वतः पुढाकार घेतलाय. गोदावरी नदी स्वच्छता, भाविकांसाठी स्वच्छता, सुरक्षिततेची उपाययोजना आणि स्थानिक रोजगाराचे संरक्षण हे विषयही चर्चेत आले. सुरेश तात्या गंगापुत्र यांनी समितीवर विश्वास दाखवणाऱ्या सर्वपक्षीय प्रतिनिधींना आणि प्रशासनाचे आभार व्यक्त केले असून सर्वसामान्य जनतेच्या हिताचे मुद्दे प्रभावीपणे शासन दरबारी मांडण्याची जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. या बैठकीस विविध प्रशासकीय अधिकारी, आखाडा प्रतिनिधी, सर्व पक्षांचे स्थानिक नेते उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या पूर्वतयारीला आता अधिक गती मिळणार असल्याचे चित्र या बैठकीतून स्पष्ट झालंय. सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वर नागरिक समिती अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी याबाबत अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केलंय.
नाशिक कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी मीटिंग कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आयोजित केली होती, त्यामध्ये प्रामुख्याने खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या ज्या तारखा आहेत अमृत स्नानाच्या, त्या तारखांचं नियोजन व आखाडा परिषदचे त्र्यंबकेश्वरचे दहा आखाडे व नाशिकचे तीन आखाडे असा हा संयुक्तपणे विकासाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी माननीय देवेंद्र भाऊ त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांच्या समवेत पालकमंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब हे या त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. दादा भुसे बी आदरणीय त्या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्या या ती सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे झिरवाळ साहेब तेही त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या संदर्भात त्र्यंबकेश्वरमध्ये विकासाच्या माध्यमातून जे कामं आहे ती मार्गी कशी लागतील, गोदावरी स्वच्छतेचा मार्ग असेल, लोकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल तर रो लोकांचा रोजगार न जाता तो त्यांना त्या ठिकाणी व्यवस्था कशा पद्धतीने होईल त्याच्यासाठी बी त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा या ठिकाणी शंकरानंदजी महाराज आहे त्यांनीसुद्धा तो विषय त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीच्या बाबतीत बाजू मांडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि माजी अध्यक्ष म्हणून जी नियुक्ती झाली तर लोकप्रतिनिधी आज सध्या स्थितीत त्र्यंबकेश्वरमध्ये नाही. पुरोहित संघ पुरोहित संघाची बाजू मांडणार, आखाडा परिषद आखाडा परिषदची बाजू मांडणार, मग सर्वसामान्य लोकांच्या बाजू कोण मांडणार? त्याच्यासाठी एक या ठिकाणी मागील कुंभमेळ्यातसुद्धा कमिटी स्थापन केली होती. आत्ता बी त्र्यंबकेश्वर नगरीतील सर्व घटकांनी सगळ्या पक्षाचे प्रमुख यांनी कमिटी स्थापन करून त्या ठिकाणी मला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि त्या लोकांच्या समस्या प्रामुख्याने मांडायचं काम हे मी त्या ठिकाणी.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.